कळमगाव लाहे हद्दीमध्ये प्लास्टिक दाना कंपनीला भीषण आग. आग ही मोठ्या प्रचंड प्रमाणात असून आगीचे लोट हे परिसरात पसरू लागले आहेत. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी लाहे व कळमगाव हद्दीतील नागरिक आप सहकार्य करत आहेत. गावकऱ्यांनी परिसरातील टँकरद्वारे आग विझवण्याचा प्रयत्न चालू आहे. सध्या स्थितीला टँकर व अग्निशमक दलाच्या गाडीने आग विझवण्याचं काम जोमाने चालू आहे. आमचे मशाल रिपोर्टर अशफाक अत्तर हे घटनास्थळी उपस्थित असून वेळोवेळी आढावा देत आहे. न्यूज रिपोर्टर दीपक चंदे, mashalnewsnetwork.
हवा चालू आहे ना रे. खूपच जाईल.
एक टँकर मध्ये काय झालं नाही का? टँकरवाला पण पळाला. कोण लाव रे?